वर्ध्यातील पुलगाव येथे राहत असलेल्या एका फिर्यादी तरुणीला फेसबुक, इंस्टाग्रामवर हिंदू परिवेशात असलेले फोटो टाकून व हिंदू असल्याचे भासवून बडनेरा येथील एका मुस्लिम युवकाने फिर्यादी तरुणीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात फसवून वर्ध्यात येऊन तिच्याशी मंदिरात हिंदू रीतिरिवाजाने लग्न केले व माझ्या बहिणीचे लग्न व्हायचे असल्याने घरी सांगता येत नाही असे म्हणत त्याने तिला घरी न नेता फिर्यादी हिच्याच घरी राहणे व येणे जाणे सुरू ठेवले. त्याने आपले नाव संचित अग्रवाल असल्याचे सांगितले. सदर काळात तो पूर्ण हिंदूची वेशभूषा धारण करून राहायचा. गळ्यात रुद्राक्षमाळ, अंगात भगवे कपडे, हिंदू कार्यक्रमात सहभागी होणे याकरिता कोणालाही त्याच्यावर शक आला नाही. त्यानंतर सदर युवक दुसरे लग्न करीत असल्याचे माहीत पडले व तो मुस्लिम समाजाचा असल्याचे फिर्यादीच्या लक्षात आले. त्यानंतर तिने बडनेरा येथे जाऊन सदर युवकाची भेट घेतली असता व सर्व प्रकरणावर बोलणे केले असता सदर युवकाने तिला धमकावणे व मारण्याची धमकी देऊन धर्म परिवर्तन करण्यास सांगितले. परंतु युवतीने त्यास नकार दिल्याने तिला मारहाण करण्यात आली. तिने याबाबत पुलगाव पोलिसात तक्रार दाखल केली असता पुलगाव पोलिसांनी सदर प्रकरण गांभीर्याने न घेता घरगुती वादाचे प्रकरण म्हणून तक्रार दाखल करून घेतली. परंतु सदर युवतीने वेळोवेळी घडत असलेल्या प्रकरणाबाबत पुलगाव पोलिसांना माहिती दिली असता पोलिसांनी लक्ष दिले नाही. त्यानंतर विश्व हिंदू परिषद व बजरंग दलकडे हे प्रकरण गेल्यानंतर सदर माहिती खासदार माजी मंत्री अनिल बोंडे यांना देण्यात आली. खासदार अनिल बोंडे यांनी आज पत्रकार परिषद घेत ही माहिती सांगत यावर विविध कलमानुसार कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व भाजपचे पदाधिकारी या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
सर्वांना आणि आज आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी तुमची सर्वांची भेट होते आहे, याच्याबद्दल आनंद आहे. आषाढी एकादशीचे मनपूर्वक शुभकामना तुम्हाला देतो आहे. खरं म्हणजे काल माझ्याकडे विश्व हिंदू परिषदचे विजयजी शर्मा एका मुलीला घेऊन आले आणि त्या मुलीला घेऊन आल्यानंतर तिच्यावर जे 3 वर्षापासून आपबीती घडली आहे, ती आपबीती तिच्याच तोंडून ऐकली तर ती जास्त योग्य राहील. परंतु थोडक्यात मी सांगू इच्छितो की ती पुलगावमधली राहणारी एक मुलगी आहे आणि ती स्टेजचे कार्यक्रम म्हणजे हनुमान चालिसा, नंतर रामायणाचे पाठ वगैरे करणारी मुलगी आहे. परंतु 2021मध्ये कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊनच्या परिसरामध्ये ती इंस्टाग्रामवर, फेसबुकवर एकाशी तिचा परिचय झाला आणि UB fitness नावाचं ते अकाउंट होतं आणि त्या अकाउंटवर एक हिंदू वेशभूषेमधला मुलगा तिच्याशी संपर्क साधत होता आणि त्याच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ, कपाळाला कुंकू, उभा टिक्का आणि अशा माध्यमातून तिची फेसबुक फ्रेंडशिप झाली आणि फेसबुक फ्रेंडशिपच्या नंतर त्यांनी संपर्क साधला आणि तो पुलगावला आला आणि पुलगावला आल्यानंतर त्यांची फ्रेंडशिप वाढत गेली आणि मग त्यांनी ठरवलं की लग्न करायचं. लग्न करायचं. त्यांनी सांगितलं की माझ्या बहिणीचं लग्न व्हायचं आहे, मी अमरावतीचा आहे, बडनेऱ्याचा आहे, लग्न व्हायचं आहे आणि त्याच्यामुळं मी पुलगावला लग्न करू. त्यांनी हळूहळू तिच्या घरच्या लोकांनाही, तिचे वडील रिटायर्ड आहेत, दोन अजून वृद्ध त्यांच्या घरामध्ये आहेत, त्यांनाही विश्वासात घेतलं आणि तिने आणि त्यांनी एका मंदिरामध्ये लग्न केलं. मंदिरामध्ये लग्न केलं आणि त्याच्यानंतर तो त्यांच्या घरी राहिला. म्हणजे एवढ्यापर्यंत की आता मी पुलगावला जाऊन आलो तर पुलगावमधल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की हा पोरगा श्रीरामाच्या यात्रेमध्ये सुद्धा पूर्ण भगवे कपडे घालून, पूर्ण हिंदूचा हे करून, माळ घालून, टिके लावून फिरत होता. आणि त्यानंतर म्हणजे त्याला तिथे त्या मुलीच्याच आडनावाने ओळखल्या जात होतं. होता होता एक वर्ष संपण्याच्या दरम्यान त्या मुलीला कल्पना आली की हा मुलगा हिंदू नसून मुस्लिम आहे, पण जे झालेलं होतं, घडून गेलेलं होतं, त्याच्यामुळं ती तो जाऊन येऊन राहत होता आणि तिने तिचं नातं कायम ठेवलं. परंतु एक दीड वर्षानंतर 2022, 23, 22मध्ये, नक्की डेट्स तिच्याकडून मिळतील आपल्याला, 2022मध्ये त्या मुलाचं दुसऱ्या मुलीसोबत लग्न होत आहे हे जेव्हा तिला कळलं, त्या मुलाच्याच मित्रांनी कळवलं, तेव्हा ती मुलगी पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये गेली. पोलीस स्टेशनमध्ये तिचा रिपोर्ट घेतला गेला नाही. तिथल्या ठाणेदारांनी सांगितलं की तुम्ही बडनेरला जाऊन रिपोर्ट द्या. ती बडनेरला गेली. बडनेरला गेल्यानंतर तिला त्या मुलांनी एका हॉटेलमध्ये ठेवलं, इम्पिरियल नावाच्या हॉटेलमध्ये ठेवलं आणि इम्पिरियल नावाच्या हॉटेलमधून रात्रीच्या वेळेला उठवून एका गाडीमध्ये टाकलं आणि तिला बेदम मारहाण केली. बेदम मारहाण केली आणि मग त्यानंतर ती पोरगी कशीबशी पुन्हा पुलगावला आली. पुन्हा तिने रिपोर्ट केलं, परंतु त्याचं कॉग्निजन्स घेतलं नाही. ती शेवटी SPंना भेटली. SPंना भेटल्यानंतर त्या मुलावर काही कलमं लावण्यात आले, परंतु सर्वात महत्त्वाचं कलम की यांनी हिंदू म्हणून परिवेश धारण करून त्या मुलीला फसवलं आणि हिंदू म्हणून तिच्याशी लग्न केलं, मंदिरात लग्न केलं आणि एवढंच नाही तर संपूर्णतः वेश त्याचा सातत्याने हिंदू म्हणून होता.
आणि त्याच्यामुळं त्यांनी फसवणूक केली आणि फसवणुकीतून तिच्याशी जो कॉन्टॅक्ट ठेवला तर त्यामुळे तो बलात्काराचा गुन्हा होतो. दुर्दैवाने तो बलात्काराचा गुन्हा कालपर्यंत लावलेला नव्हता. काल जेव्हा मी SPला ती मुलगी आल्यानंतर फोन केला आणि त्यांना या गोष्टी समजावून सांगितल्या, तर तिथले जे ठाणेदार आणि त्याचा असिस्टंट जो आयो होता त्या ठाणेदारांनी सांगितलं की त्या मुलीला माहीत होतं. मग म्हटलं माहीत होतं त्याचं प्रूफ काय? तर म्हणे नोटरी केलं. तर 2024ला मे महिन्यामध्ये नोटरी करण्यात आलं. 2024ला मे महिन्यामध्ये नोटरी करण्यात आलं, परंतु तोपर्यंत म्हणजे अजूनपर्यंत बलात्काराचा गुन्हा लावला नाही. आणि ही संपूर्णतः लव जिहादची पूर्ण केस तिथे गेलेलो असताना मला अजून दुसरा एक व्यक्ती जो जैन समाजाचा व्यक्ती आहे तोही पण भेटला आणि त्याच्या मुलीला सुद्धा असंच पळवून नेण्यात आलं आणि तिला पण बडनेरामध्ये तिचं लग्न लावून देण्यात आलं. आणि त्याच्यामुळे लव जिहादच्या घटना जे वर्धा जिल्ह्यामध्ये विशेषतः पुलगावमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे, त्या संदर्भातही आजच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलणार आहे. महत्त्वाचं म्हणजे त्या पोरीचंच व्हर्शन आपण ऐकावं, ते फोटो पाहावे आणि तिने दिलेले रिपोर्ट आणि तिला न्याय मिळवून देण्याकरता पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्याकडून न्यायाची अपेक्षा आहे की तो दबाव पोलिसांवर आणणं अतिशय आवश्यक आहे की फॉल्स आयडेंटिफिकेशन असल्यामुळे तिला हिंदू म्हणून तो समोर गेल्यामुळे आणि लग्न केल्यामुळे त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही मागणी मी प्रकर्षानं मांडतो. ते टोटली फ्री म्हणजे टोटली, कारण की मी सांगितलं की जी सत्यता आहे ती सत्यता 100% सत्यता सांगायची आणि जे जे डॉक्युमेंट कोणाला
ती नोटरीची कॉपी देऊन टाकाले आणि SP
नोटरीची कॉपी आहे का?
ये आपकी शादी वर्धा में कहाँ हुई थी और कौन कौन साथ में थे उस शादी के समय?
साहेबांना दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना पत्र किती तारखेला लिहिलेलं आहे?
हमारे साथ कोई नहीं था.
आपके साथ कोई नहीं था.
नहीं, वर्धा में राम मंदिर ले गया था.
वर्धा में कहाँ हुई शादी उनकी? राम मंदिर कहाँ का?
मुझे नहीं पता क्योंकि मैं यहाँ पे घूमी नहीं हूँ. उसके बाद लॉज में रुका थे.
बोंडे साहेब, आता एक सांगा तुम्ही, हे पोलीस प्रशासन, हे जे तुम्ही दोन मागणी तुमची आहे, 420 आणि 376.
420, 376 आणि त्या दोन्ही पोलिसांना सस्पेंड केलं पाहिजे आणि त्यांची इन्क्वायरी केली पाहिजे.
सस्पेंड, तर हे किती किती दिवसाचं तुम्ही पोलीस प्रशासनाला अल्टिमेटम देणार आहे?
हे आता 3 दिवसाच्या आत त्यांनी केलं पाहिजे आणि 3 दिवसाच्या आत जर केलं नाही तर मग आता इथे बजरंग दल आहे, विश्व हिंदू परिषद आहे, आम्ही या पोरीला न्याय मिळावा याच्यासाठी जी मोहीम सुरू करू त्याला ते जबाबदार राहतात. भाजप आहे, सर्व लोकांना माझा पक्षाचा आणि बजरंग दल, विश्व हिंदू परिषद याच्यासाठी नाही, सगळ्यांना ज्यांना ज्यांना पोरीबाळीच्या बद्दल बोलायचं.
या ना, मागे येऊन जा.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र कधी लिहिलं होतं?
हाँ,
मुख्यमंत्र्यांना पत्र कधी लिहिलं होतं?
मैं 17 जून को उनको ये करा था, मेल किया था।
या 17
हाँ,
जून को
17 जून।
2024.
हाँ।
रिप्लाई आया कुछ?
हाँ, रिप्लाई मेल आया था उनका, क्या चौकशीसाठी पाठवून दिला है बा।
कोणाला दिलं?
मेल किया था मुख्यमंत्री सर को, तो उनका मेल आया था। उसके बाद कॉन्फ्रेंस मीटिंग भी हुई एसपी की। और जब मैं कॉन्फ्रेंस मीटिंग के लिए वर्धा से कॉल आया था मेरे को, जब बात करने के लिए गई तो पुल का पुलिस स्टेशन में आप क्यों आए, ये सबसे पहले मेरे को आप क्यों आए, आपका तो हो गया मैटर।
ये कौन से पुलिस स्टेशन में बोला आप क्यों आए करके?
पुलगांव पुलिस स्टेशन में आपका मैटर हो गया ना, बोले आपकी कंप्लेंट तो रजिस्टर हो गई। मैं बोली सर उस पर कुछ इंक्वायरी नहीं हुई और मेरे को तो आपने धारा तक गलत बता दिए, धारा का भी मेरे को समझ में नहीं आया। तो बोले ठीक है आप बाहर बैठो, बहुत देर तक बैठा के रखे और मैं फिर से ज़बरदस्ती अंदर गई बात करने के लिए। तो मेरे को उन्होंने साइड में यही बोलने को बोला कि हमारा सब कुछ ठीक चल रहा है, हमारे कंप्लेंट पे इंक्वायरी चालू है, इतना ही बोलो। फिर भी मैंने सर को बोला सर मेरे को ये कंप्लेंट की जो एफआईआर जो धाराएं दी है, ये धारा का पता नहीं था, इसके बाद भी मेरे को मारने की धमकी आ चुकी। तो उन्होंने मेरे को यही बोला कि तुमने दोबारा कंप्लेंट क्यों नहीं दी है। तो यहाँ पे बोला गया था कि डबल कंप्लेंट नहीं होती, तो सर ने उनको फिर से यही बोला कि तुम कंप्लेंट डबल लो और उसके बाद ये प्रोसीजर करो करके, पर उसके बाद भी कुछ भी नहीं हुआ 10 दिन तक।
बोला.
भी नहीं पता था, उनसे भी दहेज लिया गया था। तो मैंने उनसे कांटेक्ट किया, उनको बताया, तो उन्होंने लड़की मतलब जिस दिन ही शादी हुई थी उसी दिन लड़की लेके गए थे।
हाँ हाँ, अच्छा, वो लड़की वाले लेके गए.
तो हाँ, तो उनका तलाक मतलब वन डे तलाक हो चुका है और उन्होंने अपना वगैरह सामान लेके गए थे।
हाँ,
उन्होंने मेरे को सपोर्ट भी किए थे ये चीज़ में।
तर त्यामुळं त्यांनी जे फॉल्स आयडेंटिफिकेशन दिलं होतं त्याच्यामुळं ते हिंदू पद्धतीने लग्न झालं आणि त्यामुळं फॉल्स आयडेंटिफिकेशन दिल्यामुळं 376चा गुन्हा आणि 420चा गुन्हा लावावा ही मागणी प्रकर्षानं आम्ही रेटतोय.
मॅडम, तुम्हाला जो कोयता दाखवला होता, तो कोयता दाखवून परिवर्तन, धर्म परिवर्तन कोणत्या ठिकाणी करायला लावलं होतं?
हाँ, समृद्धि हाईवे पुलगांव,
कधीची घटना आहे? काय घडलं? तरी अंदाजे कधीची घटना?
8-9 मई की होगी।
डिटेल में बताओ,
ये 2024 में.
हाँ,
डिटेल में बताओ.
थोडंसं सविस्तर सांगा, म्हणजे कसं झालं होतं, म्हणजे तो नेमका कुठे आला होता?
मुझे उसके फ्रेंड का फोन आया था कि दूसरी शादी कर रहा करके और तुम्हारे साथ ऐसा किया, तो मैंने उसको पूछने के लिए बुलाया था।
नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी?
जब वो आया तो नॉर्मली आया था, मतलब घर वालों के सामने बात नहीं करते, अकेले में बात करते करके गाड़ी में लेके गया था।
उधर हाईवे की तरफ, वहाँ पे उसने बोला कि दो ऑप्शन देता तेरे को, एक तो मर कोयता लगा के, या तो फिर अभी बुरखा पहन और मेरे साथ चल, जो शादी हो रही है वो शादी की वो लड़की की जगह तेरे को बैठा लेंगे हम, पर तेरे को मुस्लिम बनना पड़ेगा, उसके बाद तेरे को कभी तेरे घर वालों से मिलने नहीं देंगे, ना तेरे घर वालों से कोई लेना देना नहीं, यानी मर गए वो लोग, ये सोच के चलना करके। मैंने नहीं बोला, मैंने डायरेक्ट यही शब्द बोला था कि मार दिया चलता, पर मेरे को धर्म परिवर्तन नहीं करने का है। वहाँ से रिटर्न आने के बाद में पुलिस स्टेशन गई थी वो चीज़ के लिए, पर सर लोगों ने यही बोले थे कि ये मैटर तुम्हारा मैरिड इतना टाइम हो गया तो ये सब नहीं होता करके।
ये आपने बताया था उनको, पुलिस वाले को कोयता दिखाया करके?
जी जी बताया।
या सर्व घडामोडीच्या या एवढ्या दिवसात तुम्ही कधीच त्याच्या मूळ घरी जाऊन नाही बघितलं का?
नहीं, मैं शादी के 2 दिन 3 दिन पहले फिर उनके घर पे गई थी।
यानी दूसरी शादी उसकी.
हाँ, उसके 2-3 दिन पहले।
नहीं, उसके पहले में जब इतना आपका सब ये हुआ, उसके बीच में आप गए थे क्या?
नहीं, कभी नहीं।
क्यों लेके क्यों नहीं गए वो?
बहन की शादी होने की है घर पे, छोटी बहन को शादी में दिक्कत आएगी फिर।
हाँ.
SP साहब क्या कितने बार गया?
3 बार, 2 बार एप्लीकेशन की, एक बार मिलने गई।